आम्ही आलो विवेक तारकाच्या मंदिरात. मोबाईल बंद करायचा आहे? कोण आहे नाही ना? कुठे? कुठे आलो आपण आता? कुठे? कुठला? टिक्के. हा आहे टिक्के सनराईज पॉईंट. हां.
मोबाईल द्या बरं. हा घाला.
कसे पक्षी ओरडतात. हे शिवताई, शिवम प्रथम. किती शांत आहे.
तीच बोलतो तो इथं.
पक्षी ओरडतोय हा बघा. हा वाला.
तर मला असंच जावं लागलं असतं ना डोंगर डोंगर.
मी कुठे मग का उडून जाणार होतो?
काय काय बोलतो?
हा मग.
ते मम्मी पण नाही मुलांना नदी पार करून जायचं होतं शाळेला.
तर मला घेऊन जायला लागलं असं तुला टोपलीत टाकून वरती. तू टी शर्ट नाही बदली केलंस?
नाही.
आलो तोंड उचलून दोघं. देवाचे सर्व हार नारळ सर्व घरीच, बॅगा भरल्या आणि आलोय दोघं येड्यासारखे आम्ही. लोटेश्वर मंदिरात आलो आम्ही चौघंजणं बिना पावसाचं. आता कुठे जायचं आहे? लोटेश्वर जाऊया आपण, तरी पण जाऊया.
मंदिर बघ कसं एका दगडावर आहे. हा पण एक दगड आहे जिकडे उभा आहे तो मी. कसं बांधलं रे मंदिर एवढं दगडावर? हा एकच दगड.
त्या स्पॉटवर.
जागा जागा इकडनं हाय.
हाय हाय. त्या साईडला जाऊया.
नाही, एवढंच आहे.
तिथे जाऊया तिथे.
हम्म?
तिकडे नको, गुळगुळीत आहे. अरे मग काय झालं? पुढे बघू नका, हाय की नाही. काय नाही.
हे बघ नंदी आहे परतून. हे बघ लिहिलंय नंदीचं स्थान. काय नाही ना, तेच बोललो, खाली काय नाही याच्या. कसं काय राहिला दगड एवढा? खायला हवेत आहे तो दगड. खरंच थोडासा फक्त टच झालाय. प्रथम अरे थोडासा टच ह्या थोडा ह्याच्या सपोर्टवरच आहे ते, जास्त असं चिटकून नाही तो. हे बघ, हा दगड आहे ना, ह्याच्या सपोर्टवर आहे फक्त. येऊन अटकलाय. हा इथे ह्याच्यावरच आहे तो उभा, येऊन अटकलाय. ओम नमः शिवाय. तीर्था होय चंगू मंगू.
फ्रीमध्ये पेडिक्युअर, पेडिग्री काय. आता आम्ही चाललो वरती आणि हा दगड उभा कसं मंदिर उभं आहे, लोटेश्वर महादेवाचं मंदिर. हा सर्व व्ह्यू असं आहे. हे ठिकाण आहे रत्नागिरी जिल्ह्यात लोटेश्वर महादेव मंदिर. हे काय आहे? हे कोणीतरी काढलंय. काढलंय की आलंय? हे आलंय दगडावर पाण्याच्या ह्याच्याने.
लागला माझ्याकडे लागला.
हे पळू नको प्रथम. काय नाही काय पळू नको, काय नाही, हलू नकोस. चल चल जा, खाली पण आहेत. पळू नको, पळू नको, पळू नकोस.
अरे थांब, माझ्या अंगावर येऊ नको.
चल रे, चल चल जा, पळू नको प्रथम.
चल.
तुझ्या तोंड फोडत पळू नको, उभी राहा. कंटाळून तू चाल निघून.
काय करत नाही तो.
जा जा, चल. पळू नको, पळू नकोस, पळू नकोस.
साईड बाय साईड चला.
मोबाईल आहे म्हणा. ए, चांगला फोटो काढ, चांगला फोटो काढ. चल ए.
ए दोस्ती, कसं वाटतंय? इलेक्ट्रिक बाईक रिक्षा आणि आम्ही चाललो फिरायला. थांबा तिकडे हळू हा. ती गाडी पलटी व्हायची नाही तर. हा घे घे. आता इकडनं शिवम चालवायला.
हो, चालव चालव तू.
उतर उतर आता त्या साईडला सरक.
चालव चालव रे. अरे चालव. ते चालव.
चाल चाल चालव.
चालव चल. चालव चालव.
हा एवढा
कचऱ्याच्या गाडीवर लागलाय कामाला.
दहावीला.
दहावी झाले, दहावी सोडली त्यांनी.
गव्हर्नमेंट.
हे बघ जागृती, कचऱ्याच्या गाडी गव्हर्नमेंट जॉब भेटलाय प्रथमला. हा बघ कचऱ्याची गाडी, ही बघ पाठी. हे बघ, पोहोचलो घरी. इथे हळू थांबव, साईडला घेते, राईटला. हळूहळू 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 पडेल. हा.
त्यांना मला ऑफिसची माणसं आहेत. खेळ करताय.